Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना पेठ शहराची आढावा बैठक संपन्न. 24 डिसेंबर रोजी शासकीय विश्रामगृह पेठ येथे माननीय आमदार धनराज हरिभाऊ महाले साहेब यांच्या आदेशाने शिवसेना पेठ शहराची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर पेठ तालुका आणि पेठ नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या अडीअडचणी, सुविधा, रोजगार उपलब्ध करण्यासाठी पेठ तालुक्यामध्ये MIDC उपलब्ध होणे गरजेचे आहे. तसेच पेठ तालुक्यात मोठमोठाले धरणे बांधणे गरजेचे आहे. तसेच पाण्याची साधने मोठ्या प्रमाणात उपलब्ध करणे, जेणेकरून शेतकऱ्यांना बारमाही पाणी उपलब्ध होईल आणि तरुणांना तालुक्यात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. तसेच रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण या विषयावर चर्चा करण्यात आल्या. पेठ तालुक्याच्या वतीने माननीय आमदार धनराज हरिभाऊ महाले साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे शिष्टमंडळ लवकरात लवकर घेऊन जाणार. तसेच पेठ तालुक्याच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांसोबत या विषयावर चर्चा करण्यात येईल. तसेच पक्ष बांधणी या विषयावर संपूर्ण पेठ तालुक्यात शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, शिवदूत, गट प्रमुख, गण प्रमुख यांची लवकरात लवकर नेमणूक करण्यात येईल या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित शिवसेना पेठ तालुका प्रमुख श्री पद्माकर कांबडी, उपजिल्हा प्रमुख श्री धर्मराज गंगाराम चौधरी, पेठ दिंडोरी संघटक श्री गोपाळ देशमुख, पेठ शहर प्रमुख श्री त्र्यंबक कांबडी, युवा उपतालुका प्रमुख श्री हेमंत भोये, उपतालुका प्रमुख श्री हनुमंत भुसारे, गटप्रमुख सखाराम जाधव, गणप्रमुख अरुण सापटे, सोशल मीडिया प्रमुख धर्मराज चौधरी आणि पेठ शहर आणि तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.